नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अधिकृत उमेदवार आदरणीय सुहास भैया अनिल भाऊ बाबर यांना या ठिकाणी खानापूर तालुक्याचे युवा नेते, खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, सांगोले गावचे आदर्श सरपंच हे या ठिकाणी आज सुहास भैयांना येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने पाठिंबा देणार आहेत. आदरणीय सुशांत भाऊंचा स्वागत सत्कार तानाजीराव पाटील अध्यक्ष साहेब आणि दादा यांच्या हस्ते संपन्न होतो.
आज या ठिकाणी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय भूमिका विशद करण्याच्या दृष्टीनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि खानापूर मतदारसंघाचे नेते सन्माननीय तानाजीराव पाटील साहेब अध्यक्ष, उपस्थित मतदारसंघाचे युवा नेते सन्माननीय जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र विट्याचे माजी नगरसेवक सन्माननीय महेशदाजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक सन्माननीय सुमित भैया, ज्येष्ठ नेते व्यासपीठावर उपस्थित असणारे सुरेश काका पाटील, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय फिरोज भैया, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे वासुंबेचे आत्ताच उपस्थित झालेले सरपंच सन्माननीय यशवंतदादा, उपस्थित आमच्या सांगोले गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माझे सर्व तरुण सहकारी, या मतदारसंघातून या ठिकाणी उपस्थित झालेले विविध सर्व पदाधिकारी, माझ्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित मंडळी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि तरुण माझे सर्व सहकारी, या पत्रकार परिषदेमध्ये मी आज माझी भूमिका विशद करण्यासाठी जी पत्रकार परिषद बोलवलेली त्या निमित्तानं मी सर्वांच्या या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. निवडणूक चालू होऊन आता प्रचार सुरू होऊन बरेच दिवस झाले. गेले अनेक दिवस माझी भूमिका काय, काय भूमिका मांडणार त्या गोष्टीची निश्चित मतदारसंघामध्ये चर्चा चालू होती.
आणि मी माझी भूमिका अशी व्यक्त केलेली होती की मला जी भूमिका घ्यायची आहे ती माझे सर्व ग्रामस्थ असतील, मतदारसंघातील माझे सर्व सहकारी असतील, माझे मित्र असतील, त्या सर्वांशी चर्चा करून योग्य ती भूमिका मी योग्य वेळेला जाहीर करणार. आज ती जाहीर करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मी 2002 पासून साधारण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यावेळेला सांगोले गावचा तरुण सरपंच झालो, त्यावेळेला या क्षेत्रामध्ये मी आलो. त्याच्यानंतर थोडंसं गाव पातळीवर काम करताना सांगोले गावाचे आदर्श ग्राम म्हणून वाटचाल करत असताना मी सुरुवातीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मी 2003ला युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदा पक्षीय पदावरती काम केलं. त्यावेळेला आदरणीय अध्यक्ष आटपाडी तालुक्याचे युवक अध्यक्ष होते आणि आम्ही सोबत काम केलं. तो प्रवास आदरणीय भाऊंच्या स्वर्गीय भाऊंच्या बरोबर माझा 16 वर्षाचा तो राजकीय प्रवास राहिला. आणि त्याच्यामध्ये मग मी त्यांच्या बरोबरीनं अध्यक्ष मी, अमोलदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आणि एकदम निकटवर्ती म्हणून मला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष असेल, गाव पातळीवर काम करत असताना 10 ते 14 4 वर्षे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून असेल, अशा पदावरती काम करताना भाऊंच्या एकदम जवळनं काम केलं, बघितलं. नंतरच्या काळामध्ये साधारण 17-18 साली काही कारणास्तव थोडंसं कमी जास्त झालं आणि राजकीय मार्ग आमचे थोडेसे वेगवेगळे झाले आणि मी राजकारणात थोडंसं बाजूला झालो त्यांच्या प्रवासापासून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी काम करणं मी करत राहिलो. हे जरी झालं असलं तरी भाऊंच्या बरोबर काम केलं, भाऊंच्या कामाचा असणारा आवाका, भाऊंच्या असणारी मतदारसंघाच्या बाबतीतली असणारी भूमिका, पाण्याविषयीची असणारी भूमिका ही मी जवळनं बघितली. आणि तदनंतरच्या काळामध्ये राजकीय मतभेद झाले असले तरी मनभेद आमचे कधी झाले नव्हते. मी लांब नका होईना पण भाऊंचं काम बघत होतो. मी वेगळ्या वाटेवर काम करण्याची मला वेळ आली, मी करतही राहिलो. परंतु हे सगळं करत असताना स्वर्गीय भाऊंची राजकीय कारकीर्द एका वेगळ्या उंचीवर गेली. गेल्या काही दिवसा पूर्वी आपण बघितलं, या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, या मतदारसंघातले प्रश्न मांडत असताना काय राज्यामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली आणि राजकीय स्थित्यंतर होत असताना एक काय सरकारची रचना असेल काय असेल मला त्या गोष्टीमध्ये काय पडायचं नाही, परंतु एका वेगळ्या उंचीवर भाऊंचं नेतृत्व गेलं आणि उभ्या महाराष्ट्रानं.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींच्यासाठी लाडकी बहीण योजना आखली आहे. 5 हप्ते बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. अशी स्थिती असताना महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेचा समावेश करून आमचा जाहीरनामा पळवला असल्याची टीका शिवसेनेच्या प्रवक्त्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. विटा येथे खानापूर विधानसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. मेळाव्यास उमेदवार सुहास बाबर, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख संगीता मोरे, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, डॉक्टर शीतल बाबर, प्राध्यापक सोनिया बाबर, माजी सभापती मनीषा बागल, डॉक्टर मेघा गुळवणी, सविता जाधव, माजी उपनगराध्यक्षा रुपाली पाटील प्रमुख उपस्थित होत्या. नीलम गोऱ्हे म्हणाल्या, काही गावे टेंभूचे पाणी मिळाले नसल्याने दुःखी होती. त्यांचा आर्थिक विकास थांबला होता. अनिल भाऊंच्या प्रयत्नातून टेंभूच्या पाण्याने 240 गावातील 80,472 हेक्टर जमीन ओलिताखाली आली. हे श्रेय अनिल भाऊंचे आहे. 2022ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगळे पाऊल उचलले. त्याची बरेचसे लोक बदनामी करत आहेत. यास काही लोकांनी गद्दारी असा शब्द वापरला, परंतु ती गद्दारी नव्हती, तर अन्यायाविरुद्धचा तो एल्गार होता आणि त्यास अनिल भाऊंनी साथ दिली. मतदानासाठी महिलांचा टक्का वाढवायचा आहे. एकजुटीने बाबर कुटुंबियांच्या मागे राहून सुहास बाबर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा. सुहास बाबर म्हणाले, निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही असे ठरवले आहे, परंतु विरोधक माझ्यावर कर्तृत्व नसल्याची टीका करत आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो की पंचायत समितीचा सभापती असताना खानापूर तालुका टँकर मुक्त केला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारला. महिला व बाल विकास विभागाच्या अंगणवाड्यांचे चित्र बदलले असे सांगत टेंभू योजनेच्या बाबतीत तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही.
असा टोला विरोधकांना लगावला. डॉक्टर शीतल बाबर म्हणाल्या, खानापूर मतदारसंघाला टेंभू योजनेच्या माध्यमातून हिरवा शालू नेसवला आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी स्वर्गीय अनिल भाऊंनी दिली. डॉक्टर मेघा गुळवणी म्हणाल्या, खानापूर विधानसभा मतदारसंघाचा अनिल भाऊंनी सर्वांगीण विकास केला आहे. त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुहास बाबर यांना मतदान दिले पाहिजे. मनीषा बागल म्हणाल्या, अनिल भाऊ व सुहास बाबर यांच्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला सभापती करण्याची संधी दिली. महिलांना सन्मानाची वागणूक देण्याचे काम अनिल भाऊंच्या कुटुंबियांनी केले आहे. मेळाव्यास महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धीरज भिंगारदेवे यांनी सूत्रसंचालन केले. वैशाली चौथे यांनी आभार मानले. बातमी संकलन, फोटो व व्हिडिओ उपसंपादक उदय दीक्षित, विटा क्रांती न्यूज.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.